इतकं काम आहे. मी आता पहिले MIDCमधून घेतो. MIDCमध्ये प्रदूषण खूप मोठं आहे. ते प्रदूषण आजपर्यंत कोणत्याही नगराध्यक्षांना कंप्लीट केलं नाही किंवा कोणी लेटर लिहिलं नाही का माहीत नाही, मी तर माहीत नाही मला. पण मी पहिल्यांदा निवडून येईल समजा अध्यक्षपदासाठी, तर मी प्रदूषण 100% बंद करण्यासाठी मला माझा जीव गेला तरी चालेल, पण मी उपोषण बसणार, हे माझं पहिलं वाक्य आहे. दुसरं इथं आहे तहसील ऑफिस आहे साहेब, इथं म्हातारे लोक असतात. मी त्या दिवशी एक व्हिडिओ टाकला माझ्या चॅनलवर राजेश श्रीखंडे नावाने, तर त्या चॅनल, माझा चॅनल त्या याच्यात टाकला. एक म्हातारा बाबाजी होता, त्याला जाता येत नव्हतं. त्या बाबाजीला म्हणलं मी त्या याला खाली ये म्हणून, तो म्हणे मी इतकं मोठं घेऊन येऊ शकत नाही म्हणे, तुम्ही पंचायत समिती जा. म्हणलं त्या बाबाजी चालूच शकत नाही, तर इथून पंचायत समिती, तहसील ऑफिस असं करण्यापेक्षा खाली आणलं असतं ऑफिस, खाली ऑफिस आणून टाकायला पाहिजे आधार सेतूचं. मी साहेबाला विनंती केली, साहेब तुम्ही खाली आणा म्हणून, पण ते काही येणार नाही. तर लिफ्ट लावायला पाहिजे, लिफ्ट लाईन तरी वर जाता येईल ना, दोनपैकी काही करता येईल ना. असे अनेक विषय आहे इथं कमिशनरला खूप पेंडिंग आहे. हे पाहा नाही आता चिखला तिथं माणसं पडतात. तसाच एक आमच्या इथे ब्राह्मणीला एक लायब्ररी आहे. लायब्ररीसाठी मी रामेश्वर पानगडे साहेब होते CO, त्यावेळेस मी खूप आंदोलन केलं, ओरडलो. त्या माझ्या अथक परिश्रमाने त्यांनी फक्त रंग आणि फक्त खुर्च्या लावल्या. आणि कळमेश्वर लायब्ररी आहे साहेब, ती बंद आहे. ते पुस्तकं घ्या म्हणलं, इथं टाका ना, माझ्यापासून का घ्यायचं घ्या, आम्ही पेपर चालू करून आमच्या लोकल बसू. पण ते लायब्ररी करायला तयार नाही आहे लोक. ते चालू करा, सीओला फक्त पैसे पाहिजे, फंड असेल तर पैसे काम करतो, नाही तर सीओ साहेब काम करत नाही. हा मी जाहीर बोलून आलो, मला माहीत आहे मी कुठं बोलून आलो. पण ते म्हणते आता पैसे येईन तेव्हा. अरे म्हणलं पैसे कुठं वाट पाहता म्हणलं, पुस्तक गावातली लायब्ररी ओली होऊन झाली. आशिष बाबू देशमुखला मी नेलं होतं त्या लायब्ररीत, आम्ही पाहिली, त्यांनी म्हटलं ते पुस्तकं कुठे विल्हेवाट लावू, पण ते काही करत नाही, त्यांना गरज नाही अशा लोकांना. आणि एक मोठा मोठा रेल्वेचा 35 ते 40 हजार लोकांचा विषय आहे रेल्वे पूल. रेल्वे पुलासाठी आम्ही शिवसेनेच्या बिरजू रघुवंशी आणि मी दोघं मिळून आम्ही आंदोलन केलं. त्या आंदोलनात आम्हाला बावनकुळे साहेब, चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्री आमच्या इथे आले होते, त्यांनी सांगितलं की आम्ही हे करून देतो. आज 2 महिने होऊन झाले, 5 दिवस बाकी आहे 30 तारखेला, 31ला मी जाणार आहे त्यांच्याकडे आणि विचारणार, साहेब तुम्ही आम्हाला पुलाचं काय कुठपण झालं. त्यांनी पेपर जाहिरात दिली होती एका छोट्याशा पेपर, कोणता लोकल पेपर असेल त्या पेपरमध्ये दिलं होतं की झालं बांधकाम, पण बाकी लोक कोणत्या पेपरमध्ये आलं नाही. त्यामुळे मला जाणं आवश्यक आहे, त्यांना विचारणं आवश्यक आहे. आणि त्यांनी म्हटलं हे झालं आहे तर त्यांनी भूमिपूजन घ्या, नाही घेतलं तर आम्ही गावबंदी करणार नेत्याला, कोणची नेता असो, तो आशिष बाबू असो का चंद्रशेखर बावनकुळे असो का खासदार कोणी असो, XYZ जे बी असेल त्यांना आम्ही गावबंदी करू, म्हणजे बोर्ड लावू. आणि आमची ताकद नाही, माझ्या एकट्याची ताकद नाही गावबंदीसाठी, त्यांना पोलीस डिपार्टमेंट त्यांचा अधिकार आहे, पण मी बॅनर लावीन आणि हीच विनंती. आणि तुम्हाला सांगतो, नाही तर त्यांनी भूमिपूजन घ्यावं आणि आम्हाला पैसे दाखवा, आम्ही त्यांचं स्वागत करू. मोठमोठे जसे बोर्ड आम्ही गावबंदी लावणार होतो तर स्वागताचे बोर्ड लावू, हीच विनंती. आणि बोला.
कोणत्या कोणत्या कामाचा अडथळा निर्माण झालेला आहे आणि आतापर्यंत विकासचे कामं म्हटलं तर कोणता कोणता विकास या कळमेश्वर ग्रामीण क्षेत्रात झालेली नाही आहे?
100% 2250 जवळपास घरं अंदाजी. मला मी तर लिगल सांगू शकत नाही, कारण मी लिगल आहे नाही, पण 2250 घरं असे आहे की ज्यांना रजिस्ट्री झाल्या नाही, टॅक्स पावती लागल्या नाही, त्या लोकांना रजिस्ट्री लावून द्यायचे काम आमचं आहे, नगरपरिषदेचं काम आहे. त्यांना त्या लेआउटला 1992पासून जो विकास आराखडा झाला नाही, मी त्यावेळेस मागं आढावा घेतला होता. विकास म्हणजे आमदार साहेबांनी ह्या घेतलेली मिटिंग, त्यावेळेस मी बोललो, त्यावेळेस आमचे डॉक्टर राजू पोद्दार साहेब म्हणत होते की 92 पासून आता 2 महिने होऊन जाईल, आज 3-4 महिने झाले. विकास आराखड्याचा विषय होता, त्यामुळे डेव्हलपमेंट झालं नाही. त्या विषयावर सर्व लेआउटवाले लोक बांधत आहे आणि त्यामुळे ते लोक बिचारे, त्यांना सँक्शन मिळालं नाही लेआउटवाले, ते का करणार आहे? त्यांनी प्लॉट विकून टाकले, नोटरीवर, साध्या नोटरीवर विकले आहे आणि टॅक्स नाही, काही लोन नाही, PMKVY योजनावर लागू होत नाही. 100 रुपया पेपर, 500 रुपया पेपर होईल का? नाही होणार. अशा लोकांचा अन्याय होत आहे.
येत्या ऑक्टोबर नोव्हेंबरला निवडणुका होणार आहेत आणि आपलं नगराध्यक्षासाठी नाव सुरू आहे, काय सांगाल?
मी स्वतः उभा राहील. मी अभ्यास केला आहे, मी असं म्हणतो, मी अभ्यास केला आणि पेपर कोणी देते आणि लोक जनता उत्तर देईल मला, मी नापास होईल किंवा पास होईल, लोक ठरवेल, मी नाही तो.